गाईच पोरा टेम्पोची वाट बघून दमलो आणि फायनली टेम्पो आलेला आहे आणि आमचा बर्थडे बॉय टेम्पोची वाट बघतोय. एवढी जण आमची वाट बघत बघत कंटाळल्यात. पाट वगैरे शाल वगैरे रेडी आहे. बघा टेम्पो फायनली आलेला आहे. आता आम्ही बसू आणि जाऊ. आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला. तुम्ही बघू शकता, कंटिन्यू राहा आमच्या पाठी. तुम्ही गणपती बघू शकता, आमच्या गावाची एंट्री आणि आमच्या गावाची कमानी तुम्ही बघू शकता. त्याला वाटलं भिंगार हो. काहीच त्याला वाटलं भिंगार, आम्हाला जायची भिंगारीला आता.
पोलीस स्टेशन इथं फुल ट्रॉफिकच असतं. फुल ट्रॉफिक, नुसती ट्रॉफिक असतं बघा जाऊ इथं.
आम्ही डेरलीवर पोचलो. आता दोन तीन स्टॉप सोडून पोचू, पण फुल ट्रॉफिक आहे. जाता येताना ट्रॉफिक लागले. संध्याकाळचा टायमिंग आहे. फायनली आता पाच दहा मिनिटात आम्ही पोचू. राजांची मूर्ती बघू शकता तुम्ही.
त्याला म्हणजे डोका येणार तो, म्हणून मला भीती येते वाटते. मणका विणका तुटला,
येईल तो आता बघ कसला आले गट्टू.
मणका विणका तुटला तर टेन्शन आहे.
हे डोक्यावर घेते गणपती माणसं, दरवर्षी डोक्यावर घेते पाठ.
आज काय जर आठवण गेला ना तर लपडा होईल.
शाल पकडून शाल जॉईन आहे. मी म्हणजे मा- काका पाहिजे. काका असेल तर काका आल्याशिवाय गणपती आधी हलू नको. काका असल्याच्या गणपती उतरू नका अजिबात. म्हणून मी तुला नाही बोलत होतो.
तो हात बघू.
फक्त हातो
जाईल.
वरती कोण जाईल? वरती
वरती सध्या उतरला तर दोघं
तो कोण जात ना? तू वरती जा.
ये मग थांब नाही, थांब थांब, वरती काही नाही उरा, फक्त हात लावाला वरती जातो.
जा तुझा. हा?
मोरया.
ए, असते आहे. जॉईंट टच नको करू भाई.
गाय. एक
काहीच फायनली आता गणपती भरलेला आहे, तर थोड्या वेळात आम्ही निघू.
जो पाठीमागचा आहे ना त्याच्यावर मी नाही हो. पाठीमागचा दुसऱ्या दुसऱ्या पाठीमागे झालं ते पाहिजे आतमध्ये.
हे बघ, गणपती कान आहे ना, कान असे पकडून जाऊ.
कोकणातला येतो इथं डेरिव्हेटिव्ह शिफ्ट झालाय.
Ganpati Bappa
अरे आपल्या गॅरेजवाला ना बंद आहे आज मंगळवार ना. Ganpati Bappa.
Ganpati Bappa मोरया. आता फायनली आम्ही रस्त्याला लागलेलो आहे, बघू शकता तुम्ही. बाबा डीजे प्रणित भोई डीजे. Ganpati Bappa Morya. आजुली आजुलीचा बघू शकता गणपतीच्या स्वागत असेल डेकोरेशन आहे. अशी फुला बिला घ्यायची असेल तर भिंगारीला या सगळ्याही रास फुला आहेत.
फुलबाग फुलबाग आता.
फुलमाळ.
फुल ट्रॉफिक आहे गाईज डेरोलिओ.
बोला गणपती बाप्पा मोरया. परत गणपती बाप्पा. जी मस्ती बघा किती याच्या अंगात मस्ती आहे. काय उतरायची गरज आहे का? ट्रॉफिक लागले माहिती आहे तरी पण. बर्थडे बॉय तोंड दाखव. आईच तोंड दिसत ना का लोक, तरी बघू आपण.
तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाला तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या ताशाचा आवाज ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
तुषार मालकर.
गुणगान गाऊ डोळे भरून देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला गाव सारा रंगून गेला रे गणपती माझा नाचत आला.
काय दादा, फायनली आम्ही हायस्कूल आल्या. थोड्याच वेळात आता आम्ही पोहोचू. बघू शकता आमच्या हायस्कूलचा स्टॉप. बघू शकता तुम्ही, मामाची गाडी आमच्या मागे झालेली आहे आणि आम्ही आता कंप्लीट आमच्या स्टॉपवर बसलेलो आहे. पाटणा बसला काही आता आम्ही.
गणपती बाप्पा. मकर चालू आहे. गणपती बाप्पा. मी येऊ का? गणपती बाप्पा. पाय धरता, पाय धरता. गाडी खड्डा आहे, खड्डा आहे. हे पाट काढला का?